Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. ठाणे शहर जिल्हा काँग्रेस सरचिटणीस उमेश पांडुरंग केसरकर यांच्या वतीनं ठाण्यामध्ये शेतकरी व कामगार बचाव दिवस, शेतकरी व कामगार विरोधी काळा कायदा मागे घेण्याच्या मागणीसाठी सह्याची मोहीम राबवली जाते. गेल्या काही दिवसापासून आपण पाहिलं जातं की ठाण्यातून जे काँग्रेस आहे अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतं आहे. केंद्र सरकारने बनवलेला जो कायदा होता, शेतकऱ्यांचा कायदा होता, कामगारच्या विरोधी जो कायदा होता आणि तो कायदा पाठीमागे घेण्यासाठी ठाण्यातून आपल्याला काँग्रेसने विविध ठिकाणी काम प्रगतीपथावर चाललेलं आपल्याला दिसतंय. आणि त्याच अनुषंगानं आजच्या ज्या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे ते उमेश पांडुरंग केसरकर यांनी केलेलं आहे. जिल्हाध्यक्ष आपल्याबरोबर जोडलेले आहेत, त्याबरोबर इतर जे पदाधिकारी आपले जोडले आहेत, आपण त्यांच्याशी मनोगत साधून घेऊया. ठाणे जिल्हा सरचिटणीस सचिन शिंदे आपल्याशी जोडले आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. दादा, आजचा जो कार्यक्रम आहे किंवा आजचा जो सह्याचा मोहीम राबवला जातो त्याच्यातून काय आपण सांगू शकता?
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सोनियाजी गांधी व काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय राहुलजी गांधी यांच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात केंद्र सरकारने जो शेतकरी विषयक जे 3 विधेयक आणलेत आणि कामगारांच्या सुरक्षिततेबाबतीत ज्या तरतुदी सुचवलेल्या आहेत, याकरता संपूर्ण देशभरात ही सह्यांची मोहीम राबवण्यात आलेली आहे. आजही या ठिकाणी ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या माध्यमातून संपूर्ण ठाणे शहर परिसरामध्ये जवळजवळ 150 ठिकाणी ही सह्यांची मोहीम राबवण्यात येत आहे आणि या 150 सेंटरच्या माध्यमातून जवळजवळ 5 लाख सह्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी करतोय आणि येत्या 30 तारखेपर्यंत ही सह्यांची मोहीम चालणार आहे. 2 ऑक्टोबरला सह्यांची मोहीम चालू झाली. राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान पंडित लालबहादूर शास्त्री यांची जयंती होती 2 ऑक्टोबरला आणि त्या दिवशी या सह्यांच्या मोहिमेचा प्रारंभ झाला. आज हरिनिवास चौकामध्ये हा सह्यांची मोहीम राबवलेली आहे. आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी उमेश केसरकर यांच्या माध्यमातून ही मोहीम राबवलेली आहे आणि त्याच्यासाठी या ठिकाणी प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य मोहन तिवारी साहेब, दुसरे सदस्य आमचे सदस्य राजेश जाधव, OBC विभागाचे अध्यक्ष राहुलजी पिंगळे, माझे सहकारी मंजूर खत्री, श्री जोशी असे आमचे जिल्हा काँग्रेसचे सहकारी सगळे या ठिकाणी सहभागी झालेले आणि एक मोठ्या उत्साहाने लोक या सह्याच्या मोहिमेत सहभाग होतात आणि चांगला प्रतिसाद देत आहेत.
आपल्याबरोबर मोहन तिवारी, काँग्रेसचे जे प्रदेश कमिटीवरती जे सदस्य आहेत, ते आपल्याशी जोडले आहेत. ते आपल्याला सांगू इच्छितात की आज जो सह्याचा मोहीम आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकाल? तिवारी साहेब, आजचा जो कार्यक्रम आहे याच्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
आजचा जो कार्यक्रम आहे हा केंद्र सरकारच्या विरोधात आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रामध्ये जो कृषी विधेयक आणलेला आहे, 3 विधेयक त्यांनी आणलेले आहेत, त्या तिन्ही विधेयकांचा आम्ही विरोध करतोय आणि त्यासाठी आदरणीय सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय प्रियंका गांधी यांनी संपूर्ण देशात शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आणि या काळ्या कायद्याचा विरोध करण्यासाठी सिग्नेचर अभियान चालू केलेलं आहे आणि त्या सिग्नेचर अभियानची सुरुवात आमच्या ठाणे शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष विक्रांतजी चव्हाण यांनी ठाण्यात चालू केली आणि त्याचाच एक भाग आज आम्ही नौपाडा इथे करीत आहोत.
सी राहुल पिंगळे जोडले आहेत, OBC विभाग अध्यक्ष आपल्याशी जोडलेले आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधूया की आज ह्या सह्याची मोहीम संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आपण पाहिली जाते. तर ठाणे जिल्ह्यामध्ये खरंच काँग्रेसने जे केलेले काम आहे हे अतिशय मौल्यवान काम आहे आणि त्याचबरोबर आजचा जो सह्याचा मोहीम आहे ह्या संदर्भामध्ये आपल्याला राहुल पिंगळे दोन शब्द सांगा.
केंद्र सरकारने जे शेतकरी विरोधी कायदे पारित केलेले आहेत त्याच्या विरोधामध्ये आज आमचे सरचिटणीस आहेत उमेशजी केसरकर, त्यांनी इथे हा कार्यक्रम सह्यांच्या मोहिमेचं आयोजन केलेलं आहे. ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांतजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली 150 ठिकाणी 5 लाख सह्यांचं उद्दिष्ट आहे. मला एक सांगा की ज्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही हा कायदा करत आहात किंवा ज्या कामगारांसाठी कायदा केलेला आहे त्या शेतकऱ्यांना तुम्ही विचारलं का की तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय हवं आहे किंवा काय नको आहे? अख्खा देश कोरोनाशी लढतो आहे आणि कोरोनाशी लढत असताना छुप्या मार्गाने इथे संसदेमध्ये चर्चेविना, कुठल्याही चर्चेविना हे विधेयक त्यांनी पास करून घेतलेलं आहे. पूर्ण भारत देशामध्ये शेतकरी याच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत, आक्रोश आहे, परंतु कुठेतरी मागच्या दरवाजाने पळवाट काढून हे विधेयक त्यांनी पास केलेलं आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारच्या त्रुटी आहेत. ते सांगतात की तुमचं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर तुम्ही माल विकू शकता, पण आतासुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर आपण माल विकू शकतो. त्यामुळे असा कुठल्या प्रकारचा एक MSP म्हणजे एक हमीभाव, हमीभाव हा प्रत्येक मालाला हमीभाव दिलेला असतो, परंतु MSPचा कुठल्याही प्रकारचा उल्लेख यामध्ये दिलेला नाही. एक तिसरी गोष्ट आहे की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये त्यांनी शेतकरी ते शेती घेऊ शकतात, करू शकतात, पण घेतल्यानंतर त्यांना जे पैसे मिळण्याची जी हमी आहे इथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माल विकल्यानंतर अडतदार आहे, अडतदाराकडनं ती हमी असते, ती सुद्धा हमी यांना त्या ठिकाणी नाही आहे. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा कुठल्याही प्रकारचा दर नाही आहे. आणि जे साठेबाजी कायदे होते, साठेबाजी कायद्यामध्ये कांदा, बटाटा, तेलबिया असतील त्यांना साठा करण्याची बंदी होती, त्यांना त्याच्यामधनं वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये उद्या अडाणी अंबानीसारखे जे मोठमोठे व्यापारी असतील या मालाचा साठा कमी भावाने शेतकऱ्यांकडनं घेणार, ते साठेबाजी करणार. साठेबंदी कायद्याप्रमाणे त्यांना कुठल्याही प्रकारची बंदी नसणार आहे. आणि हाच माल ते कृत्रिम प्रकारची टंचाई निर्माण करणार आणि हा लोकांना हा विकणार. म्हणजे याचा फायदा नागरिकांना सुद्धा नाही आणि याचा फायदा शेतकऱ्यांना सुद्धा नाही आहे. त्यामुळे या अन्यायकारक कायद्याच्या विरोधामध्ये आम्ही सह्यांची मोहीम राबवण्यात येत आहे.
आज उमेश पांडुरंग केसरकर यांनी जो उपक्रम राबवला आहे, आज ठाणे जिल्हा काँग्रेस सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि आजचा जो कार्यक्रम आहे त्यांनी राबवला आहे. त्या संदर्भात मी उमेश भाऊंना विचार करू. उमेश भाऊ, आजच्या जो कार्यक्रमाचं नियोजन आहे किंवा आपण ज्या सह्याचा मोहीम आहे, संपूर्ण ठाणे शहरामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणून हा जो सह्याचा मोहीम चालू, पण आज आपण ह्या संदर्भामध्ये काय?
आज आमच्या वरिष्ठांनी तुम्हाला सर्व माहिती दिलेलीच आहे. त्याप्रमाणे आम्ही इथे सहींचा आम्ही संपूर्ण प्रोग्राम केलेला आहे. त्या पद्धतीने लोक येऊन इथे सह्या करतायत. एवढंच माझं बोलणं आहे, बस.
आपण पाहिलं जातं की ठाणे शहरातून अतिशय चांगल्या प्रकारचं काँग्रेसची कार्यप्रणाली आहे. खरंच केंद्र सरकारच्या विरोधामध्ये जी सह्याची मोहीम राबवलेली आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने काम होतं आहे आणि शेतकऱ्यांना हा एक दिवस म्हणावा लागेल. कॅमेरामॅन जे गाडेसह मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.